Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
ह्या माणसाची जी घोडदौड चालू झाली ती त्यांनी सेवेत येताना जो काय दिसतं याच्यावर तशासारखीच एकदम काळीकुट्ट, भ्रष्ट, घाणेरडी आणि सगळ्या कायद्यांचा उल्लंघन करणारी घोडदौड.
घोडदौडच म्हणावं लागेल. Suryakant Yeole, तहसीलदार पुणे शहर, हे शासनाच्या जमिनीचा अपहार करून खासगी व्यक्तींना ती बळकवण्यासाठी मदत करण्याच्या सवयीचे आहे. नक्की या माणसाने आजवर काय काय केलं, तो सरकारी सेवेत कसा आला आणि आल्यानंतर सुद्धा निलंबन कालावधीतील मुख्यालय परवानगी न घेता सोडलं. बरं,
कायदा ते पाळतच नव्हते. त्यानंतर मग पुण्यात आले, आणखी बऱ्याच ठिकाणी गेले ते की अशी बदली करताना राज्य निवड मंडळाची शिफारस असते. आता यांची बदली जर एवढे सगळे गुन्हे असताना जर पुन्हा कार्यकारी पदावर झाली, पुण्यासारख्या शहरात झाली, तर याचा दोन अर्थ निघतात. जितका अधिकारी जास्त भ्रष्ट तितका तो राजकारण्यांच्या आणि मंत्र्यांचा लाडका असतो.
भूखंड प्रकरणामध्ये ज्यावेळी पुण्यात दुसरी FIR दाखल झाली, जी बोपोडीमधल्या एका ॲग्रिकल्चर जमीन तिथे सुद्धा ताबा घेण्यात आला वगैरे अशा संदर्भात त्यामध्ये लिहिण्यात आलं होतं, तर त्या FIR मध्ये एक मस्त आशय, तो आशय असा आहे की श्री Suryakant Yeole, तहसीलदार पुणे शहर, हे शासनाच्या जमिनीचा अपहार करून खासगी व्यक्तींना ती बळकवण्यासाठी मदत करण्याच्या सवयीचे आहेत. सवयीचे असणं म्हणजे काय, ते हॅबिच्युअल ऑफेंडर आहेत की त्यांना ती सवय लागली की अशा पद्धतीने भूखंड बळकवायचे आणि कोणतरी खासगी व्यक्तींना द्यायचे. बरं, हे कोण ॲडमिट करते? हे सरकारच ॲडमिट करते की आमचा माणूस असा आहे. या व्हिडिओचं इंट्रोडक्शन Suryakant Yeole यांच्या नावाने सुरू करण्याचं कारणच हे की हॅबिच्युअल ऑफेंडर्स हे कसे असतात बघा. आणि एखाद्याला कोण काहीतरी वाचनाची सवय असते, एखाद्याला कुठेतरी पळण्याची सवय असते, काय काय लोकांच्या वेगवेगळ्या सवय असतात. पण एखाद्याला भ्रष्टाचार करण्याची सवय लागल्यानंतर तो माणूस किती पोखरून निघतो आणि तो संपूर्ण यंत्रणा आणि ती सिस्टीम कशा पद्धतीने कोलॅप्स करण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतो याचं उत्तम उदाहरण आणि नमुना काय असला त्याला तर येवलेत. मला Vijay Kumbhar सरांची यासाठी बोलायचं आहे की आज त्यांनी कुंडलीच काढली आहे सगळ्याची. नक्की या माणसाने आजवर काय काय केलं, तो सरकारी सेवेत कसा आला आणि आल्यानंतर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित राहतील अशा पद्धतीने आला आणि तिथून पुढे त्याची कारकीर्द कशी राहिली, सगळ्या गोष्टी समजून घ्यायच्यात. 2001 पासून सुरुवात करायची, कुठून?
2001 पासून सुरुवात करावी लागेल. म्हणजे जेव्हा त्यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रवेश केला तेव्हापासून.
तहसीलदार सूर्यकांत येवले, नायब तहसीलदार,
नायब तहसीलदार, कारण ते नायब तहसीलदार ते तहसीलदार प्रवासाची आणखी वेगळी कहाणी आहे.
बरं, वन बाय वन जाऊ.
म्हणजे ते एवढ्या सहज वन बाय वन जाऊ.
2001ला सगळ्यांना माहिती आहे की 2000चा MPSC घोटाळा प्रचंड गाजला. त्या घोटाळ्यामध्ये काही लोकांना जेल झाली, काही जण त्यावेळच्या परीक्षा रद्द झाल्या वगैरे बरंच काही झालं. त्याच्यात हे होते असे मला म्हणायचं नाही, परंतु त्याच्यामध्ये 2001ला पास झाले ते याच्यातून कर्णबधीर गटातून,
म्हणजे PWD benchmark UPSCच्या भाषेत.
PWD बेंचमधून ते UPSCच्या परीक्षेत गेले. त्यानंतर 2004ला त्यांना सेवेत घेण्यात आलं. सेवेत घेतल्यानंतर आता ते मुळातच याच्यामध्ये आता मला जेवढ्या पत्रकारांनी सांगितलं बघताना ते काही कर्णबधीर दिसत नाही आहे, पण आपण समजू आहेत असंही. पण त्याच्या आधी त्यांनी त्या जनरल कॅटेगरीमधून परीक्षा दिल्या होत्या असंही कळतंय. तोही आपण मुद्दा थोडा वेगळा ठेवू. परंतु त्यानंतर कारकीर्द सुरू झाल्यानंतर ह्या माणसाची जी घोडदौड चालू झाली ती त्यांनी सेवेत येताना जो काय दिसतंय याच्यावरून तशासारखीच एकदम काळीकुट्ट, भ्रष्ट, घाणेरडी आणि सगळ्या कायद्यांचा उल्लंघन करणारी होती.
घोडदौडच म्हणावं लागेल.
गोडदौड गोडदौड. आणि ह्या साहेबांना तिथं 2-3 प्रकारामध्ये अटक झाली. एकदा कॅश घेतानाही, लाच घेतानाही ACBने घेतली. एकदा सिरोंचे म्हणजे मला वाटतं चंद्रपूरमध्ये आहे, तिथं कोतवाला गडचिरोली म्हणे, तिथे त्यांनी कोतवाल भरतीमध्ये 2.5 ते 5 लाख घेतले, त्याच्यातून त्याच्यावर चौकशी झाली. असे 7-8 वेगवेगळे आरोप त्याच्यामध्ये झाले. आणि हे गडचिरोलीला जे आरोप झाले त्याच्यात नक्षलवाद्यांनी धमकी दिली की असा हा माणूस करतो म्हणून आमच्या मागे आम्ही त्याच्या मागे लागू. त्यानंतर पोलिसांची वेगळी धावपळ उडाली.
म्हणजे नक्षलवादी त्या माणसाच्या मागे, सरकारी अधिकारी म्हटल्यानंतर पोलिसांना वाचवावं लागेल.
हां, लागले होते त्यावेळेला ते पोलिसांना वाचावं लागलं, त्याच्यामुळे पोलीस वैतागले होते. हा एक भाग झाला. आणि असे अनेक आरोप झाले. जमिनींचे आरोप तर ते सवयीचेच आहेत, त्यामुळे ते काय त्याच्यात आपण
तिथे सरकारनेच म्हटलं की हे ह्या सवयीचे आहेत.
त्यामुळे त्याच्यात काय आपण वेगळं काही सांगणार नाही हो, ते आहेतच. त्यानंतर काय घडलं माहिती नाही. नॉर्मली विभाग बदलत नाहीत. म्हणजे ते लागले होते नागपूर विभागामध्ये, त्यांना नंतर पुणे विभागामध्ये आणण्यात आलं,
म्हणजे तुम्ही प्रशासकीय विभाग म्हणता.
प्रशासकीय विभाग. तर ते कशा पद्धतीने आणलं, का आणलं, कुणी आणलं माहिती नाही. आणल्यानंतर साहेब इथे इंदापूरला काम केलं त्यांनी. इंदापूरमध्ये एवढे किमान एवढे आहेत, बाकी 40 आरोप आहेत. 35 जागांचं म्हणजे हे जे आहेत ना, हे 35 जमिनींचं गडबड करतानाच त्यांनी केली असं शासनाचं म्हणणं आहे, माझं नाही आहे.
बरं, ओके. हे विवरणपत्र आहे, दोष आरोप पत्रातील बाबींचं, म्हणजे हे चार्जशीट दाखल आहे.
चार्जशीट दाखल आहे. आणि <laughs> याच्यामध्ये मग अवैध वाळू उपशाला हे करणं, कारवाई न करणं, खुलासा शासनाला सादर न करणं, असे 100 आरोप आहेत त्यांच्यावर. आणि तिथं त्यांना म्हणजे याच्या आधी 3-4 वेळा सस्पेंड झालेत.
निलंबन कालावधीतील मुख्यालय परवानगी न घेता सोडलं.
त्यांनी काय कुठलं कायदा ते पाळतच नव्हते.
बरं,
त्यानंतर मग पुण्यात आले, आणखी बऱ्याच ठिकाणी गेले ते.
हे जात असताना ते पुण्यात आल्यावर पुण्यामध्ये मोबोज हॉटेल नावाचं एक जागा आहे, त्याला एनिमी प्रॉपर्टी म्हणलं जातं. त्या एनिमी प्रॉपर्टी ते पाकिस्तानचं काहीतरी असेल त्या काळातलं, तर त्या प्रॉपर्टीमध्ये काही जागेचे गैरव्यवहार केले, त्यामुळे आंदोलन झालं होतं, 100 वेळा चौकशा झाल्या आणि त्यानंतर साहेब थेट अवतरले ते मुंढवा प्रकरणामध्ये आपल्याला दिसले, मुंढवा आणि इतर प्रकरणामध्ये. आणि मुंढवा प्रकरणामध्ये त्यांनी जो काही सहभाग दाखवला आमेडिया कंपनीला ती जागा मिळवून देण्यासाठी स्वतः पत्रव्यवहार करणं वगैरे वगैरे, तो सर्वांना जगजाहीर आहे. मुळात मुद्दा असा आहे की ज्यावेळेला अशा वरिष्ठ अधिकाऱ्यांची बदली करायची असते त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने एक राज्य निवड मंडळ असतं, सगळ्या राज्यामध्ये असतं आणि अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये बढत्यामध्ये कुठलाही गोंधळ होऊ नये, त्याचं गुण तपासावेत आणि मगच त्याला बदली द्यावी, ज्यांचे अवगुण आहेत त्यांना बाजूला ठेवावं, असं सर्वसाधारणपणे तो नियम आहे. असं असलं तरीही या साहेबांच्या आधी चौकशा चालू आहेत, अटक झालेली आहे, 100 भानगडी झालेली आहे, तरी त्यांना पुण्यासारखं संवेदनशील शहर देण्यात आलं. विशेषतः अशा टेंटेड अधिकाऱ्यांना ज्यावेळी एखादं पद देतात ते अकार्यकारी पद देतात, परंतु यांना मात्र एवढे 20 वर्षाचा प्रदीर्घ अनुभव असल्यामुळे कदाचित त्या घोडदौड असल्यामुळे पुन्हा कार्यकारी पद दिलं, तेही पुण्यामध्ये, पुण्यासारख्या शहरामध्ये.
20 वर्षांची घोडदौड त्यांची.
मुद्दा असा आहे की अशी बदली करताना राज्य निवड मंडळाची शिफारस लागते. आता यांची बदली जर एवढे सगळे गुन्हे असताना जर पुन्हा कार्यकारी पदावर झाली, पुण्यासारख्या शहरात झाली, तर याचा दोन अर्थ निघतात. ते जे निवड मंडळ आहे त्याच्यामध्ये सगळे वरिष्ठ मंत्रालयातले अधिकारी, सचिव वगैरे दर्जाचे असतात, ते यांना सामील आहेत. त्यांनी यांच्याबरोबर काही ती तडजोड केलेली आहे आणि ती केली आणि म्हणूनच शिफारस केली, किंवा त्यांच्या शिफारशीशिवाय राज्यातल्या कुठल्या तरी मंत्र्याच्या किंवा राजकारण्याच्या दबावाखाली ही बदली पुणे शहरामध्ये झालेली आहे. आणि या दोन्ही गोष्टी या भयानक करप्शन खालपासून मंत्रालयापर्यंत चालत याच्या द्योतक आहेत आणि याच्यामध्ये त्या खात्याच्या मंत्र्यांसह सगळे जबाबदार आहेत आणि अजूनही याच्यामध्ये कारवाई करायची कुणाचीही हिंमत झालेली नाही असं बघू. म्हणून मी सकाळी म्हटलेलं आहे, जितका अधिकारी जास्त भ्रष्ट तितका तो राजकारण्यांच्या आणि मंत्र्यांचा लाडका असतो, हे त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलेलं आहे.
मला असं वाटतं की ज्या अधिकाऱ्याची कोट अनकोट घोडदौड ही मेजर केली जाते त्याच्यानुसार ते लाडकेपणाची इंटेन्सिटी किंवा
बघा ना, इथं केवढा मोठा हळूहळू वाढत गेलं आणि थेट 300 आणि काय इकडचं 400-500 कोटी असं म्हणजे 1800 कोटी म्हणजे अशा हजारो कोटीमध्ये आता त्यांची घोडदौड चालू झालेली आहे.
म्हणजे नागपूरवरून, नागपूर म्हणजे गडचिरोलीमध्ये, गडचिरोलीला पोस्टिंग घेतलं का नाही घेतलं?
एका ठिकाणी गडचिरोली नाही पोस्टिंग घेतलं म्हणून पण निलंबित केलंय.
ओके, म्हणजे त्या पोस्टला तुम्हाला पाठवलंय, तुम्ही तिथं चार्जेस नाही घेतला म्हणून.
नाही, असे 7-8 वेळा निलंबन झालंय त्यांचं.
वेगवेगळ्या कारणासाठी. म्हणजे हे काय ते सरकारचं जे त्या FIRमध्ये लिहिलंय तेवढं मात्र कसं का असेना त्यांनी प्रामाणिकपणे लिहिलंय की आमचा अधिकारी सवयीचा गुन्हेगार आहे, ऑफेंडर आहे, हे त्यांनी लिहिलंय त्याच्यामध्ये.
सवयीचा हॅबिच्युअल ऑफेंडर,
तेवढं प्रामाणिकपणा शासनाचा पण मान्य केला पाहिजे, ट्रान्सपरन्सी मान्य केली पाहिजे, एवढं मात्र.
प्रामाणिक ट्रान्सफर त्यातली. आम्ही दोघं स्माईल करत असलो तरी सुद्धा विषय हा इतका गंभीर यासाठी ना तुम्हाला सांगतो की आता यंत्रणा काय करतायत, सरकार काय करतंय आणि कशा पद्धतीने प्रशासन हाताळतंय, तर या सगळ्याचं हसू होऊ लागलंय हे समजून घेतलं पाहिजे. आणि त्याचं कारणच आहे की गोष्टी इतक्या ऑब्व्हियस केल्या जात आहेत. म्हणजे पार्थ पवारांचं झालेला संपूर्ण जो काही पहिला मुंढव्यातलं प्रकरण, तिथून हे प्रकरण येवलेंपर्यंत पोहोचलं. बघा, त्या दोन FIR club करण्यात आला, त्याच्यामध्ये येवले हे कॉमन फॅक्टर आहेत माझ्या माहितीनुसार. आणि या दोन्ही भूखंडांमध्ये येवलेंच्या सहीने, त्यांच्या परवानगीने आणि त्यांच्याच दस्त पुढं जात राहिले, म्हणून किमान एका अधिकाऱ्यास तरी या सगळ्यामध्ये गेला. आता मुद्दा परत असा आहे, हा अधिकारी नक्की कोणाचा लाडका आहे की ज्याला वाटलं की त्याला तिकडून इकडं आणावा, ज्याच्यावरती म्हणजे इंदापूरमध्ये आणल्यानंतर वाळू माफियांसोबत त्यांचे कनेक्शन दिसतात का?
वाळू माफिया दिसतंय सगळ्यांसमोर, जेवढे जेवढे गैरधंदे आहेत त्या सगळ्यामध्ये त्यांचा सहभाग दिसतोय. वाळू माफिया, ट्रकचे आणखी बरेच आहेत, तरी त्यांचे जे खाजगी आहेत त्याच्यामध्ये आम्ही घुसलेलो नाही आहे. म्हणजे काही लाखो रुपये भरणे वगैरे वगैरे जे आहे ना ते, कारण त्याला आपण कायदेशीरदृष्ट्या थोडंसं ज्याच्यात आपल्याला काही बोलता येणार नाही ते आपण आता बोलत नाही. परंतु हे काय काय आहे त्यांच्यामध्ये, भीमा नीरा नदीच्या पात्रात अवैध वाळू उपसा, सूचना देऊनही कारवाई न करणे वाळू माफियावर.
म्हणजे होतोय वाळू उपसा हे माहिती आहे तरी आम्ही कारवाई नाही करते.
हो, सूचना देऊनही, ही सूचना शासनाने दिली, अवैध वाळू उपसा वाहतुकी संबंधी कारवाई न केल्याने खुलासा सादर न करणे, शासकीय कामकाजाकडे ज्यासाठी त्यांना पगार मिळतो त्यासाठी ते निलंबन कार्यालय कालावधीत मुख्यालय सोडणे, शासकीय वाहन चालकाच्या अपघात प्रकरणी जबाबदारीचे वर्तन न करणे, त्यामुळे भंग केलाय, त्यांना निलंबित करा, कार्यकारी पद देऊ नका.
खुलासा सादर करा, अक्षम्य दुर्लक्ष. पुणे हे सेन्सिटिव्ह म्हटले, पण ते आपल्या बोलीभाषेत त्याला म्हणतात क्रीम पोस्टिंग.
आता ज्यांना त्याच्यातून पैसे मिळतात त्यांना क्रीम कुठेही कळत असेल. आम्हाला एवढंच माहिती आहे की राजकीय दृष्टीने किंवा आणखी भौगोलिक दृष्टीने आणि औद्योगिक दृष्टीने पुणे हे सर्वच बाबतीत आणि विशेषतः जमिनीच्या बाबतीत प्रचंड सेन्सिटिव्ह आहे. इथल्या जमिनी घेण्यासाठी लोक खुनापर्यंत करतात, परंतु जर शासकीय अधिकारी सामील असतील तर खून करायची गरज नाही. आता ही उघडकीला आलेली कागदपत्र आतमध्ये आणखी किती बदलली गेलेत आणि इथं सगळे खोटं बोललेत. म्हणजे आम्हाला माहिती नाही, आम्ही अनभिज्ञ आहोत असं जे म्हणतायत ना, ते साफ
टायपिंग मिस्टेक आहे, टायपिंग मिस्टेक सांगताय.
खोटं बोलतायत, कारण सगळ्यांना सगळं माहिती होतं आणि हे कागदावर सिद्ध होतंय.
त्यामुळे आम्हाला माहिती नव्हतं, आम्ही त्या गुन्ह्याशी संबंधित नाही, सगळे गुन्हेगार असंच म्हणत असतात, एवढंच मी सगळ्यात शेवटी म्हणेन.
ते आपल्याकडे म्हणतात की सगळ्यांचे हात रक्ताने भरलेत असतात.
रक्ताने माखलेले आहेत त्याच्यातला प्रकार आहे तो. आणि यांना रक्ताची एवढी चटक लागलेली आहे की आता त्या झुंडी तयार झाल्यात. कुठलाही शेर आता एकटा शिकार करत नाही, अशा त्या ह्या झुंडी सगळ्यांना थोडं थोडं त्यांना एक वाटून कसं खायचं आहे त्या व्यवस्थित माहिती आहे, त्यामुळे सगळे मिळून करतायत. आणि सामान्य माणसाला ते असे मूर्ख समजून सांगतायत की तुम्हाला काही कळत नाही, आम्ही कायद्याचं पालन केलंय, आम्ही अमुक केलंय, आम्ही तमुक केलंय. की एवढं राजकारण किंवा प्रशासन खालावल्याचं, म्हणजे आजही काही अधिकारी फोन करतात, एवढं कधी खालावलेलं नव्हतं. म्हणजे आपण हसत असलो तरी ते एक म्हणजे ही भयानक परिस्थिती. आणि असं चालू राहिलं तर महाराष्ट्र रसातळाला जाणार याच्यात कुठलीही शंका नाही.
आधी ते अधिकाऱ्यांचे क्लस्टर असायचे, आता ते कार्टेल आहेत.
कार्टेल आहेत सगळ्यांची. म्हणजे याच्यात कोणाला माहिती नाही असं म्हणणं म्हणजे ते त्यांनी एकदा माझ्यासमोर सगळी कागदपत्र घेऊन पत्रकारांसह बसावं आणि मी सिद्ध करून देतो की ते जेव्हा स्वतःहून कबूल करतील की आम्ही याच्यात सामील होतो. एवढं वाईट परिस्थिती झालेली आहे.
खूप खूप धन्यवाद. काय मी व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला असं म्हटलं होतं की येवले या व्यक्तीची कुंडली समोर येणे यासाठी गरजेचं आहे की बऱ्याच जणांना असं वाटतं की हा तर बळीचा बकरा झाला की ह्याच्यावरती तर कारवाई केली, बाकीच्यांचं काय, तर बाकीच्यांवरही झाली पाहिजे हे तर आम्ही आग्रहीच आहोत. कारण जसं ते म्हटलं की सगळ्यांचेच हात रक्ताने भरलेले आहेत, त्यामुळे आता कोण कोण कुठे कुठे डाग पुसायला जाणार हा मूळ मुद्दा आहे. आणि त्यामुळे जितके डाग पुसायला जातील तितके ते आणखी माध्यमांमध्ये एक्सपोज होतील आत्ताच्या परिस्थितीला. पण किमान आपण असं म्हणू आत्ताच्या घडीला की येवले या व्यक्तीपासून सगळ्याची सुरुवात झाली. 2001चा रेफरन्स दिला तो यासाठी की संबंधित व्यक्तीची रिक्रुटमेंटच कशा पद्धतीने झालेली आहे आणि तिथूनच प्रश्नचिन्ह उपस्थित होत असतील तर मग पुढच्या वेगळे केलेले कारनामे, त्याच्यामध्ये दोषारोप पत्र स्वतः चार्जशीट सरकारने दाखल केलेली ती, आणि तिथून सुद्धा संबंधित व्यक्तीला सस्पेंड केल्यानंतर परत सेवेत व्यक्ती येते काय, ती आल्यानंतर परत तिला ती cream quote unquote cream posting भेटते काय, आणि तिथूनच परत सरकारच त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करताना म्हणतं की हे अशा पद्धतीचे भूखंड घोटाळे करणे, खासगी व्यक्तींना त्या सगळं संगनमत करणे आणि त्यांना ते भूखंड देणे या सवयीचे आहेत. बघा काय काय सवयी असतात लोकांना. मुंबई तक बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळसोबत ओमकार वाबळे थेट पुण्यावरून.